नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा, ही आपले मकवान दिलेलं जे रान आहे ते असं रिकामं झालं बघा. आता पावसाचं वातावरण आहे, वापसा आला म्हणजे आपलं ही रुटरून व्यवस्थित सगळं ही करून अजून एकदा मका टाकायचे बघा. त्या टायमिंगला हायगाय करायची नाही, जरा थोडं कष्ट लागलं तर चालेल, पण मका एकच नंबर आणायची. अक्षरशः एवढा जीव माझा नको नको म्हणत होता, असं वाटत होतं देऊच नाही त्यांना. इतकी चांगली पीक पण आलं बरं का, आतमध्ये कणसं पण भरपूर मोठी होती, नको वाटायला लागलं, पण आता इलाज नव्हता, माझा पण नव्हता आणि त्यांचा पण नव्हता. म्हणल्यावर शेळ्या बांधले ते आज सकाळ सकाळ खायला, कारण थोडं घरचं काम आहे, त्यामुळे झाडपाला खातेली म्हणलं. आणि मी तुम्हाला बोलली होती की रानात घाण आहे काय आहे, हो का, ही जी झाडं दिसते तुम्हाला बांधावर ती मला पूर्णपणे सगळी काढून घ्यायची आहे, ती व्यवस्थित सगळं. ती जे झाडं आहे ती ना, त्यामुळे एवढं नुकसान होतं या त्यानं जी पिकं येते ती त्या आता सावलीमध्ये तिथं समजा हो का इथं येत नाही ते हो पिकं, ते काय होतं या परत त्याला ती सावलीनं वाढ होत नाही. हे असं काय तर डोक्यात आहे, हे शेतीचं वेगवेगळं काय तर मला करायचं आहे, काय तर करून दाखवायचं आहे, वाटतं ना काय तर वेगळं काय तर करावं. पीक जेवढं चांगलं येईल तेवढं शेतकऱ्याला चांगलं आहे. मला पण भारी वाटतं, काय तर आपल्याला चार पैसे येतील, हे माणसाचा उद्देश असतो. आता जे मी ताईला म्हणलेलं मी जाणार त्यांच्याकडं, पण धाडीस होई नाही. 2 दिवस कसं तर ॲडजस्ट करते. परडी सोडायचं जे आहे ती सगळ्यांनी मिळून करावंच लागणार आहे. त्यामुळं ही दोघं जाऊन काय नाही, आम्हाला तर जावं लागणार आहे. कसं बघा की किती भारी वाटतंय ना रानात, पण एवढं मका असं सगळं रिकामं रिकामं वाटायला लागले. पण खालची साईडचं आहे ती तेवढं घ्यायचं तोडून मोडून, हिने म्हणत होतं ती पण घे मग दोन्ही संगच, पण तसं नाही जमत, कारण पावसाचं वातावरण आहे, जरी ते भिजली आता काय शाळेसने आपण मकवानाची वैरण टाकून नाही जमत, वैरण विकावं लागेल आणि बाकीची कणसं ती आपण घ्यावं लागते. आणि ताईचं बघा तिथं काय चालू आहे, गवत गोळा करते. आणि आम्हाला चांगला सल्ला आमच्या अण्णाने दिलता, काय म्हणलं होतं, हे गवत जे आहे रोटरण्यापेक्षा फणून जी गवात गवत आहे ती उचलून, आता हे काठी गवत ती जास्त असल्यामुळं ना पिकांना पण थोडं हीच होतंय की, त्यामुळं ती काढून घ्या म्हणलं होतं. किती रिकामं रिकामं वाटतंय बघा. कसं आहे, मी पण हार मानलेली नाही. मी काय करणार, 2 दिवस शांत बसते आता, पण बोलून दाखवणार. कारण मला बोलायचं तर आहे त्यांच्याबरोबर, पण त्यांचा नाराजपणा मला पण जरा कुठं तर खचून घालवायला लागलं, नको वाटायला लागले. कसं बोलायचं, काय बोलायचं, सुरुवात कुठनं करायची? कारण एवढं ह्याच्या अगोदर मी बोलली, त्यातनं त्यांचा समज वेगळा झाला. ती काय म्हणते, त्या चालूची परिस्थिती आहे. ते काय म्हणल्या, जी ते ज्याच्या त्या मनानं वागते, मी एवढं सांगते जीव सोडून तरी ते कोण ऐकत नाही. ती वाईट वाटायला लागलं. असं बोलल्यावर मग माणसानं काय करायचं? पण मी पण काय करणार आहे, मनाचा निश्चय करणार आहे ठामपणे. थोडा त्रास झाला तर चालेल, पण बघणार आहे काय होतंय काय नाही, त्यांच्याकडून काय येतंय. अपेक्षा जर आहे त्या त्यांनी चांगलंच बोलावं मला, त्यांनी काय बोलू नये माझ्यासाठी. खरंच बरं का, ही वेगळंच आहे, भावनाच वेगळे. असं नुसती धुक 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 जीवाला, कशात मन लागं नाही किंवा पुढं काय होईल, त्यातनं काय होईल, ही मला कळूनच ये नाही. काय म्हणजे काय होईल मला सांगता सुद्धा ये नाही बघा. एवढं आज मी एवढ्या कठीण परिस्थितीनं चालले ना, मलाच कळलं नाही त्या परिस्थितीत कसं वागायचं. नको वाटतं हो, काय असेल ती. आता ही जी कार्यक्रम आहे ते मिळून करायचं आहे, पण त्यांच्याकडून काय आलं, जावा तुमच्या तुम्ही, मी येत नाही. मग ती मला पण वाईट वाटलं. तसं न करता मी बोलणार आहे, मी म्हणणार आहे काय असेल ती मिळून करूया, जाऊया म्हणणार आहे. मग बाकी त्यांचा प्रश्न आहे. ह्यांनी आता लागले तर वरडायला. मला म्हणलं तुला एवढं मी सांगत होतो, मोठ्या होत्या, समजून घ्यायला पाहिजे होतं. आता वेळ निघून गेली म्हणते, तर आता काय करायचं? तू त्या टायमिंगला त्यांना बोलत गेली, आता तुला मस्त वाईट वाटते, तू मान्य पण केले. जाऊन आली मी रानात ना, ही पण आलतं माझ्या मागं. मग काय झालं, तिला टाक म्हणजे गवात काढत होती है ना, तू गवात काढत होती ना, ती गवात काढून म्हणलं तिला, वला असल्यामुळं काय शेळ्या तर खात नाही त्या. तिला सांगून सुद्धा तिनं ऐकलं नाही. आता आली या माझ्याकडं, मला मम्मी मी गवत आणले म्हणून. शेळ्यासनी गवत काढाय गेलती, शेळ्या खात नसते त्या, झाडपाला खाते त्या पावसानं. तिला काय माहित आहे. एवढं सगळं माझ्या जीवनात चढ उतार राहायचं बघा. त्यातनं पण मला आलता भावाचा फोन, हाय गी ही काढायचं हाय, परडी आणायला जायचं आहे. ती माझ्या वेगळंच म्हणजे मनात ध्यानात ती हाय. भावानं फोन केला, भाऊ म्हणत होता 2 दिवस सवड काढून माझ्याकडे ये. मी म्हणलं काय काम आहे एवढं? तर तुम्हाला मी सांगितलं होतं मी आत्या झाले म्हणून. आता भाऊजाईला आणि बाळाला घेऊन यायचं आहे, तिच्या माहेरला ती गेल्यामुळं तिथनं घेऊन यायचं आहे. त्यासाठी नाव मला म्हणत होता ये बाळाला आणि ते आणायचं आहे. त्याचं पुढचं नियोजन आहे. आता दिवाळी पण जवळ आली, त्याचं पाडव्याला नाव ठेवायचं आहे बाळाचं, म्हणून मला आणि ताईला बोलवलंय. ताई तर एवढी तिला एवढं भारी वाटतंय ना, आता जायचं, अजून थांब गे.
पप्पाला पण घेऊन जायचं.
हा, होय होय, सगळे जायचं. आणि इथं कोण आहे घरी? ताईला एवढं भारी वाटायला लागले ना तिकडं जायचं आहे म्हणल्यावर. मला म्हणते कधी जायचं विचारते.
बबलीला पण आणू.
बबडीला, माझी भाची बबडी म्हणतो आम्ही तिला. एवढं इतकं त्या दोघींचं जुळतं ना.
बबलीची पण सायकल आणू.
सायकल ती राहिलं बरं का. मग तिकडं जायचं आहे ते ती डोक्यात अजून वेगळंच आहे. ह्यांनी म्हणले तर 2 दिवस लागतील म्हणले, जा मी येतो सोडून. पण आताच नाही बरं का, पण सांगा वाटलं मला काय तर वेगळं म्हणून सांगते. आता मग मी 2 दिवस जाणार, माहेरला जाणार, मग महाग लागतंय की. ह्यांनी घरीच थांबणार आहेत, पण त्यांची पण आता गैरसोय होणार.
मम्मी
मग त्यासाठी माणसाचं महत्त्व आता मला कळायला लागले खरंच. ज्या टायमिंगला मी बोलून गेले की तुम्ही माझं करत होता, त्या टायमिंगला मी केलं, ह्यात काय नव्हतं, केलेलं महत्त्व होतं. आज त्यांची मला गरज आहे. आता मी गेल्यावर काय म्हणून लागत नाही स्वयंपाक, ह्यांना जेवण तरी ती द्यावं लागणार आहे. त्यासाठी मला ही आता एक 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 ध्यानात यायला लागले. त्या टायमिंगला रागाच्या झिटीत बोलून गेली की मला गरज नाही, मला काय लागत नाही, पण असं बोलून चालत नाही. नद्या लय वलडायच्या त्या मला, त्या पण म्हणतच होत्या, पण आता मला पण मन वाटायला लागले की नद्या लय वलडायच्या त्या, त्या थोडी होईना मदत पाहिजे, या गरज असती माणसाला. एका मनानं काय वाटतंय ताई सहसा मला वाईट बोलायचं नाही, त्या चांगलंच बोलतेल्या, म्हणजे एक मन म्हणतंय असं. पण माझं जे पहिलं वागणं होतं ती एक एक माझ्या लक्षात येतंय, कशावरनं मला चांगल्याच बोलतेल्या असं मला माझं मन खायला लागलंय. काय करावं काय नाही काय सुचना नाही बघा. एवढं काम आहे त्यातनं पण विचार राहून राहून त्यांचंच येत येतं, नको वाटतं असं. अगं आता काय वाटतं माहिती आहे का, अगोदरच चांगली वागली असती तर हे दिवस मला बघायला भेटलं नसतं. पण वेळ माणसाला प्रत्येकाला कोणाला सांगून येत नाही. कसं आहे, वेळ वाईट असली माझी त्या टायमिंगला वेळच वाईट होती म्हणायचं. काय त्या टायमाला मला काय करावं काय नाही, म्हणजे मी रागात होती. रागाच्या तावात माणूस काय बोलल काय नाही कुणाला सुद्धा सांगा येत नाही. राग ही माणसाचं खरंच बरं का. त्यात कसं झालं माहिती आहे का, त्या रागात मी पण बरंचसं बोलून गेली. वाईट वाटतं आता ती बोललेलं लक्षात तर आलं ना, खरंच वाईट वाटतं. तसं मी नाही बोलायला पाहिजे होतं असं काहीतरी वाटतं मला.
पण आता होऊन गेलेल्या गोष्टी त्या लय मी पण मी काय आता त्यांचं पण सांगत नाही, मी पण लय सोसलं. ह्यांनी बाहेर काय काढलं, मी 4 दिवस बाहेर काय गेली, मला वाईट वाटतं. कारण खरंच बरं का, अनवाणी तर अनवाणी गेलेली, पायात चप्पल नव्हती, रस्त ती असं नको वाटायचं. कुणी तर आसरा दिला म्हणून कुठं तर मिळाला, पण ही वाईट आहे. ह्याच्यातनं मला हीच सांगायचं आहे, मला नको वाटत होतं लेकरापासनं लांब झालेली.